शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Indian Agro Industries Chakan Pune आपल्या या शेतकरी बांधवांच्या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर या ठिकाणी सात एच पी चैन कल्टिवेटर कोळपणी यंत्र, जे की ज्याला नांगर, रेझर, लेवलर, कल्टिवेटर अशी सर्व अवजारं तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर तुमचं मका असेल किंवा टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज सोपे, मजबूत, आधुनिक असे हे सात एच पीचे चैन कल्टिवेटर आहे. तर याला टायरच्या ऐवजी चैन असल्यामुळे ग्रिपिंग वगैरे जबरदस्त आहे, स्लिप वगैरे मारत नाही आहे. तर याला जे अवजार आहे ते नांगर आहे, रेझर आहे, लेवलर आहे आणि कल्टिवेटर आहे. हे सर्व अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळत आहेत. तर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तर नाशिक मनमाड या ठिकाणाहून शेतकरी आपल्यासाठी या ठिकाणी हे मशीन खरेदी करण्यासाठी आले होते. तर मक्का आहे त्यांची, मक्कामध्ये त्यांना चालवण्यासाठी त्यांनी हे मशीन आपल्याकडे घेतलेलं आहे. तर मामा, तुमचं गाव, नाव वगैरे सांगा सगळ्यांना, मशीन कशी वाटली सांगा तुम्हाला.
मशीन एक नंबर आहे, मशीनचं काय नाही.
तुमचं नाव,
नाव तुळशीदास माकुनी, पत्ता तालुका नांद राहणार सटाणे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
पत्ता? ओके. तर नाशिक सटाणा या ठिकाणचे हे शेतकरी बांधव आहेत आपल्याकडे आलेले. तर मशीन कशी, मक्कासाठी कशी मशीन, मजबूती, अवजार वगैरे,
कोळपायला एकदम ओके,
आणि इंडियन ॲग्रोशी तुम्हाला म्हणजे व्यवहार कसा वाटला सगळ्या गोष्टीचा?
एकदम व्यवहार चांगला आहे.
तर हे नाशिकवरचे शेतकरी, तर ह्या मशीनला जी अवजारे बसतायत, आता टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळं आपण याला, हां मालक सांगा तुमचं नाव, गाव, पत्ता.
राजेंद्र तुळशीदास माकोने, राहणार सटाणे, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
ओके.
मशीन आम्हाला पसंत पडल्यामुळे आम्ही तिथून हे आम्ही मक्का खाली चाललो.
कुठल्या पिकासाठी चाललो तुम्ही? मक्का. ओके. तर टायरच्या ऐवजी खाली चेन असल्यामुळं स्लिप वगैरे मारत नाही त्याच्यामुळं, आणि सात एच पीचं फोर स्ट्रोक पेट्रोल इंजिन असल्यामुळं कमी जागेत तुम्हाला चांगली मशागत जर करायची असेल हेवी, तर तुम्ही हे चेन कल्टिवेटरचा वापर करू शकता. तर याला जे अवजार येतात पाठीमागे, ते अवजार आपण या ठिकाणी बघूयात. तर अवजार जे आहेत याला नांगर आहे, तर नांगर दोन्ही बाजूला तुमचा आलटीपलटी होतो. ऊसबाळ बांधण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता किंवा नांगरणीसाठी देखील करू शकता. तर मका कोळपणीसाठी तुम्हाला हे तीन फणी कल्टिवेटर याला दिलेलं आहे. तर याची रुंदी जी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता, साईज तुम्हाला ॲडजस्टेबल आहे. आणि ह्याला पुढचे फन काढून तुम्हाला जर पाच जोडायचे असेल कोळपणीसाठी तर आपण त्याला पाच पण या ठिकाणी आपण बनवून स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून पाच त्याला लावून देतो, जेणेकरून तुम्ही सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, मका किंवा तुमचे जे पण पिकं असतील, कोबी, फ्लावर, सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणी करण्यासाठी तुम्ही हे तीन फणी कल्टिवेटर वापरता.
मकाला बळी हाकणं करतो, मकाला बळी हाकणं करतो.
आता मक्काला बळी हाकण्यासाठी म्हणजेच भर चढवण्यासाठी हे रेझर आहे याला. तर हे रेझरनं तुम्ही मका असेल किंवा सोयाबीन, कोबी, फ्लावर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची सर्वच पिकांमध्ये किंवा पालेभाज्यामध्ये फळ तुम्ही भर चढवायचं काम या रेझरच्या माध्यमातून करू शकता. हे लेवलर आहे याला.
याला उळं टाकलं ना, उळं कांदा उळं टाकलं की याला
हां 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 तर हे लेवलरचं अटॅचमेंट आहे, हे रेझरचं अटॅचमेंट आहे आणि हे जे आहे हे तीन फणी कल्टिवेटर आहे. तसेच हा जो नांगर आहे, या नांगराला तुम्ही आता दोन्ही बाजूला तुम्हाला पलटी करता येतो.
तुम्हाला दिसतं लगेच वरून नाही का ते?
इकडं इकडं जर पाहिजे असलं इकडं करता येतो, इकडे पाहिजे असलं इकडं. आणि तसेच तुम्ही ह्याला इकडं म्हणजे पूर्ण जर तुम्हाला शिफ्ट करायचं असेल इकडं एका साईडला घेऊन तरी देखील तुम्ही त्याला करू शकता. दोन्ही बाजूला अल्टी पलटी होतं, एका साईडला शिफ्ट पण होतं. वर उचल थोडं. तर ह्याला तुम्ही मिडलला फिट करू शकता, एक साईडला करू शकता. आणि शाव करळ करण्यासाठी तुम्हाला इथं हे दिलेलं आहे. आता आता तुम्हाला एकदम करळ झाला हा, आता ही पिन आवडली की परत तुमचा शाव होतंय. तर शाव करळ करायची सिस्टीम तुम्हाला ह्याच्यामध्ये दिली आणि हे दोन्ही बाजूला तुम्हाला अल्टीपल्टी सिस्टीम पण ह्याच्यामध्ये दिली आहे. त्याला रेस हातामध्येच आहे. तसेच दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि हँडल पण तुम्ही दोन्ही साईडला फिरवू शकता. आता हे जे समजा तुम्हाला हँडल आता एक साईडला करायचं आहे तर पूर्ण तुम्ही याला पंचेचाळीस डिग्रीमध्ये फिरवू शकता किंवा वन एटी जे म्हणतो आपण दोन्ही साईडला तुम्हाला फिरवता येते. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधून तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. तर आपला जो नंबर आहे तो हा नंबर आहे आपला शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस nine six double nine one double zero double two five या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती कॉलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे मिळेल. तर ऑनलाईन बुकिंग करायचं असेल त्या नंबरला संपर्क साधा. आणि प्रत्यक्ष डेमो जर मशीनचा पाहायचा असेल तर कंपनीला भेट द्या. या ठिकाणी आधुनिक कृषी यंत्रांचं माहेर करायचं तर शेतकरी बांधवांना सर्वच पिकांमधले कोळपणी, खुरपणी, डवरणी यंत्र आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. आणि हे जे चेन कल्टिवेटर आहेत हे कमी जागेत तुम्हाला चांगली मशागत करण्यासाठी अतिशय उपयुक्त असे chain cultivator Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवलेले आहेत. हे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध केलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. भैया ह्याचा जरा डेमो चालू कर रे. तर ह्याचा लाईव्ह डेमो आता आपण बघूयात की हे काम कसं करतंय. सात H P four stroke petrol engine आपल्याला याला दिलेलं आहे. गिअर बघ ना, न्यूट्रल आहेत का? मॅनेजर मॅनेजर आला, मॅनेजर चालू कर, बटन चालू कर. हां ह्याला जरा चालू कर, फिरव जरा बस.
माझा कॅमेरा बी क्लिअर जरा.
हां ठीक आहे, काढू ना. ए दे याच्याकडे दे. काय झालं?
दावे केलं ह्याला मग.
हां बारे बारे, ओके एकदम
ये क्या हो रहा है इधर?
ठीक आहे, जाऊ चल.
तर याला एक फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स, दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचं असेल तर नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. कॉल करायचा असल्यास संपर्क साधून तुम्ही कॉलवर संपूर्ण माहिती मिळेल. डिलिव्हरी तुम्हाला ऑनलाईन बुक केल्यानंतर घरपोच संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला त्याची डिलिव्हरी मिळणार आहे. हा, त्याला चालवू द्या एकदा, त्याने चालवून दाखवतोय पण तुम्हाला चालवायचं सगळं बघा एकदा. तर तुमचं काळ्या जमिनीत अतिशय चांगल्या प्रकारे मशागत होते. वळवायला पण अगदी जाग्यावर तुम्ही त्याला वळवू शकता आरामात. भरबीर लावण्यासाठी वापर होतो. नांगरणी तुम्ही यांना करू शकता. एक साईडला पलटी जरी करायचं असेल तर नांगर पलटी करू शकता. आणि याला रेझर लावलं तर तुमचे जे काय आपले पिकं असतील मक्का वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही भर लावायचं काम त्या ठिकाणी करू शकता. छोट्या थोडं शाव करते जरा, जास्त करळ झालंय. शाव कर म्हणलं, शाव जरा शाव करळचं सेटिंग तुम्हाला याच्यामध्ये करता येते. आता हे तुम्हाला जर एक साईडला जर पा पाडायचं असेल माती तर तुम्ही एक साईडला पण तुम्ही या ठिकाणी पाडू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. आणि सोयाबीन, मका, कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. अवजार वगैरे अतिशय मजबूत आणि हेवी आहेत. चेन असल्यामुळे स्लिप वगैरे मारत नाही आणि वजन चांगलं आहे त्याचं. तर नक्की भेट द्या Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. धन्यवाद. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. पत्ता जो आहे तो पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. आणि ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस.